Hello friends, welcome to our channel. जसं की मित्रांनो, पुण्याची 4186 घराची भव्य सोडत लाईव्ह आहे. जर तुम्ही अप्लाय केलं नसेल अजूनही तर तुम्ही नक्की करा, कारण ही सोडत आता याची डेट थोडी लांबणीवर गेली आहे. अर्थातच तुम्ही 30 तारखेपर्यंत फॉर्म भरू शकता. तर 30 तारखेपर्यंत हे बघा, नवीन डेटचं कॅल्क्युलेशन काय आहे मित्रांनो, तर पेमेंट स्टार्ट डेट कधी आहे तर ती आहे 11 सप्टेंबरपासून ऑलरेडी झालेली आहे. आणि ॲप्लिकेशन एंड डेट आहे मित्रांनो आता 30 तारीख. 30 तारीख ही शेवटची तारीख आली आहे मित्रांनो. तरीही हे बघू शकता 30 नोव्हेंबर ही शेवटची तारीख आहे. आणि पुढील प्रोसेस काय असणार आहे तर online payment end date 30 November. तरी तुम्ही आता आज 22 तारीख आहे, 30 तारखेपर्यंत तुम्ही पूर्ण तुमचे जेही तुमचे डॉक्युमेंट पेंडिंग असेल काय असेल तर ब्राउझरमध्ये ब्राउझर चेंज करूनही तुम्ही ट्राय करू शकता, किंवा ज्यांचं डोमिसाईल अप्रूव्ह होत नसेल त्यांनी IT DigiLocker through upload करून ते करू शकता मित्रांनो. तर आता लॉटरीची डेट कधी आहे तर ती जसं की ह्या डेट लांबणीवर गेला तसं लॉटरीची डेट ही लांबणीवर गेली मित्रांनो. तर ती येणार आहे 23 डिसेंबर. तर मला तरी वाटतं ही आता फायनल असेल, कारण 2 लाख प्लस ऑलरेडी अर्ज आले आहेत. तर हे फार मोठे आहे मित्रांनो, कारण मागच्या वेळेस 6000 घरं होते तेव्हा 1.5 लाख अर्ज आले आणि यावेळेस कमी 4000च ह्यावेळेसचे फ्लॅट आहे, तरी 2 लाख क्रॉस झाले आहेत. तरी हे म्हाडासाठी यश आहे, पण आपली जे अर्ज भरताय त्यांच्यासाठी कॉम्पिटिशन वाढणार आहे, त्यामुळे फार कमी चान्सेस आहे ह्या वेळेसच्या लागण्याचा. तरीही तुम्ही निराश होऊ नका मित्रांनो, कारण पुढील लॉटरी ही येतच असतात 6 महिन्यांनी. म्हाडाची नाही सिडकोची चालू परत लाईव्ह झालेली आहे आणि अजून दुसऱ्या मंडळाच्याही येतच असतात. तरी आपला अप्लाय करणं काम आहे, शेवटी हा नशिबाचा भाग आहे. आणि लॉटरी ड्रॉ डेट कधी आहे मित्रांनो, 27 डिसेंबर. आणि ज्यांचं लागले नाही त्यांना रिफंड कधी भेटणार, 10 जानेवारीपर्यंत भेटेल. तरी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा या लॉटरीसाठी. तरी आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आज आपण बघूया की गुड प्रोजेक्ट म्हणजे आजचे टॉप प्रोजेक्ट कोणते आहे MHADA 2025 पुण्याचे, ज्यामध्ये तुम्ही अप्लाय करू शकता. अप्लाय केलं नसेल तर त्यामुळे तुम्हाला क्लॅरिफिकेशन भेटेल की ह्या व्हिडिओ थ्रू तुम्हाला क्लॅरिफिकेशन भेटेल की इथं अप्लाय करायला पाहिजे का नाही, का मी केलेलं आहे ऑलरेडी. कारण हा एक तुम्हाला तुम्ही काय प्रोजेक्ट टाकले किंवा काय नाही यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच कामी येईल मित्रांनो. तर पहिला प्रोजेक्ट आहे मित्रांनो तो आहे ANP Nova. हा ANP corporation बिल्डरचा प्रोजेक्ट आहे. बिल्डर हा नामांकित आहे. लोकेशन ही बालेवाडी बालेवाडी हाय स्ट्रीट हे एक चांगलं मेट्रो सुद्धा गेलेली आहे बाजूने आणि IT park सुद्धा आहे, कमिन्स वगैरे कंपनी आहे, त्यामुळे हा एक चांगलं लोकेशन आहे. रेंटवरही लवकर जाईल फ्लॅट किंवा तुम्ही राहण्याच्या उद्देशाने बघत असाल तरी हे एक उत्तम लोकेशन आहे मला तरी वाटतं. तर याचा स्कीम कोड आहे 884 मित्रांनो. अप्लाय केलं नसेल तर नक्की करा. लिटिगेशन कसलंही नाही मित्रांनो. इथे तब्बल 100 फ्लॅट आहे, सर्वात जास्त आणि चांगल्या साईडला ही ANP नोवामध्ये आहे. तर बाकीच्याही साईट आहे जिथे जास्त आहे, जसं की लाईफ रिपब्लिक 750-750 फ्लॅट आहे, तरी नो लिटिगेशन आणि लोकेशन चांगलं अशा ठिकाणी तुम्हाला 100 फ्लॅट MHADA देते, तर तुम्ही येथे नक्की अप्लाय केलं पाहिजे मित्रांनो. आणि मेन गोष्ट, येथे बाल्कनी सुद्धा तुम्हाला आहे, बाजूला नदी सुद्धा गेलेली आहे, त्यामुळे चांगलं लोकेशन आहे. कॉस्टिंग तुमची जाईल येथे 27 लाखापर्यंत जाईल, प्लस इन्फ्रा चार्जेस जे की असतील की वीज जोडणे किंवा तुमचं सोसायटी फॉर्मेशन, ते ह्यावेळेसच्या लॉटरीमध्ये आहे. मागच्या वेळेसपर्यंत बिल्डर अनामत रक्कम कितीही घेत होता इन्फ्रा चार्जेसच्या नावाखाली, जसं की तुम्हाला पार्किंगच देतो, हे देतो, पण ह्यावेळेस MHADAने त्यांना लगाम लावलेला आहे. तरीही पार्किंगचे चार्जेस घेईन का नाही एक्स्ट्रा, तर ते अजूनही संभ्रम आहे. तरी बघूया ह्यावेळेसच्या लॉटरीनंतर त्याचं पुढं काय जातं. आणि आपल्याला जर जास्त मागतच असाल तर MHADAकडे तक्रार करण्याचा एक आपला अधिकार आहे, ते तुम्ही नक्की लक्षात असू द्या. आणि ही बिल्डिंग ANP नोवाची सेपरेट MHADA building असणार आहे आणि पोझिशन अर्थातच ह्याच वर्षी काम प्रगतीपथावर चालू आहे, अर्थातच कलरिंगचं काम चालू आहे मित्रांनो. तर पुढील साईट बघूया मित्रांनो कोणती असेल तर ती आहे सोलास्टा ए बिल्डिंग रावेत. हा बी येथे 1 आणि 2 BHK आहे, चांगला प्रोजेक्ट आहे, लिटिगेशन नाही आणि सर्व ही बिल्डिंग सध्या तरी रेडी आहे. शेवटच्या शेवटच्या टावरला तुम्हाला फ्लॅट दिले आहेत, अर्थातच ते 16 ते 20 यामध्ये असणार आहे, 16 फ्लोअर ते 20 फ्लोअर. आणि त्यामुळे बिल्डिंग राईज पुण्यामध्ये कन्सेप्ट आहे की फ्लोअर राईज, फ्लोअर राईज असल्यामुळे मला वाटतं इथे त्यांनी प्राइस फारच वाढवलेली आहे. अर्थातच 30 लाख ते 33 लाखापर्यंत तुम्हाला येथे तुमचा 2 BHK भेटेल आणि 1 BHK ची प्राइस 22 लाख. तर फ्लॅट किती आहे मित्रांनो, तर 9 आहे 2 BHK चे आणि 5 आहे 1 BHK चे. बाल्कनी सुद्धा आहे तुम्हाला इथे. आणि पोझिशन अर्थातच ह्या वर्षी मी जसं सांगितलं की बिल्डिंग रेडी आहे, कलरिंगचं काम पण झालेलं आहे, पुढचे जे प्रोजेक्ट आहे तिथून ते त्यांचं काम चालू आहे आणि हाय एक्सटेन्शन लाईन पण बाजूला गेलेली आहे, तो एक निगेटिव्ह पॉईंट आहे. तरी तुम्हाला ऑल ओके असेल आणि रावेत एरिया आहे, चांगला आहे, मुकाई चौकापासून अर्थातच मुंबई पुणे हायवे पासून 2 ते 3 अंतरावर हे आहे आणि कॉमन बिल्डिंगमध्ये फ्लॅट आहे, अर्थातच तुम्हाला अम्युनिटीज वापरायला भेटेल, त्यामुळे हा एक चांगला प्रोजेक्ट आहे, तुम्ही येथे अप्लाय करू शकता मित्रांनो. तर तिसरी साईट बघूया कोणती आहे मित्रांनो, तर ती आहे अक्षरा ग्रॅनेडियर पुनावळे 2 BHK, scheme code आहे 898.
तर हाही चांगला प्रोजेक्ट आहे. पोझिशन थोडं लेट आहे, 3 वर्ष अजून, अर्थातच 31 डिसेंबर 2028. तर प्रोजेक्ट हा चांगला आहे. बाल्कनी आहे का? तर यस. लिटिगेशन कसलंही नाही. लोकेशन पुनावळे आहे, अर्थातच पुनावळे जे फॉरेस्ट आहे त्याच्या बाजूलाच आहे आणि तिथे पहिले डम्पिंग यार्ड येणार होतं, नंतर ते कॅन्सल झालं. त्यामुळे ह्या एरियाला भरपूर डिमांड आहे आणि साईडनेच एक तुम्हाला लाईफ रिपब्लिक कडे जाणारा रस्ता, तिथून तुम्ही मारुंजेकडून हिंजेवाडी IT park कडे जाऊ शकता. आणि एक पुनावळेचा आहे, तो आता वाईडनिंगचं काम चालू आहे आणि होईलही, त्यामुळे तुम्हाला कनेक्टिव्हिटी चांगली आहे आणि हे एक डेव्हलपिंग असं लोकेशन आहे पुनावळे. त्यामुळे आणि हे सर्व प्रोजेक्ट येथे कॉमन बिल्डिंगमध्ये असल्या कारणाने याला व्हॅल्यू ही जास्त आहे. पोझिशन अर्थातच डिसेंबर 2028. जे थांबू शकत असतील त्यांनी इथे नक्की अप्लाय करा. आणि कॉस्टिंग किती जाते? तर 28,76,000 plus some infra charges, stamp duty आणि रजिस्ट्रेशन. सध्याची पुण्याची स्टॅम्प ड्युटी ही 7% आहे, हे लक्षात असू द्या. तर पुढचा प्रोजेक्ट कोणता असेल मित्रांनो? तर आपल्या बेस्ट प्रोजेक्ट साईटमध्ये ह्या वेळेसच्या, तर तो आहे हॅबिटॅट विंग सी 2 BHK. हा बॅलमोराल हिल साईड ह्या बिल्डरचा प्रोजेक्ट असून याच्या बाजूलाच त्यांनी ही बिल्डिंग दिलेली आहे. अर्थात ही त्यांची बिल्डरची बिल्डिंग आहे आणि याच्या बाजूला जी दिसती ती असेल आपली MHADAची बिल्डिंग. तर येथे कसलंही लिटिगेशन नाही. लोकेशन बानेर आहे. तब्बल 73 फ्लॅट आहे इथे. बाल्कनी यस. कॉस्टिंग किती जाते? तर 27 लाखापर्यंत जाईल. आणि MHADAची सेपरेट बिल्डिंग आहे, तुम्हाला सेपरेट रोड दिलेला आहे तिकडे जाण्यासाठी. आणि पोझिशन कधी आहे? तर डिसेंबर 2027. अजून 2 वर्ष तुम्हाला थांबायचं आहे. बिल्डिंगचं काम चालू आहे. जर तुम्ही ओके असाल तर येथे नक्की अप्लाय करा. तर पाचवी कोणती साईट आहे? तर ती आहे मित्रांनो यशविन अर्बो सेंट्रल फेज 2 वाकड. हा विलास जावडेकर असा नामांकित बिल्डरचा पुण्यातील हा प्रोजेक्ट आहे. लोकेशन ही छान आहे, मुंबई पुणे हायवेच्या बाजूलाच आणि भूमकर चौकाच्या बाजूलाच, त्यामुळे कनेक्टिव्हिटी फार छान आहे. लिटिगेशन नाही, तुम्हाला कॉमन बिल्डिंगमध्ये तुमचे फ्लॅट आहे. लोकेशन ही वाकड, जसं अर्थातच सांगितल्याप्रमाणे तब्बल 28 फ्लॅट आहे. लागलं तर तुमचं नशीब इथं चांगलंच आहे. तर बाल्कनी आहे का? तर यस. कॉस्टिंग किती जाते? 28,74,000. आणि पोझिशन याचं लेट आहे मित्रांनो, जून 2026. तरी बिल्डर चांगला आहे, काम चालू आहे, प्लिंथ आणि 3-4 फ्लोअर झाले आहेत. तरी मला तरी वाटतं हे 2028च्या एंडपर्यंत ही बिल्डिंग आणि हे तुम्हाला पोझिशन भेटू शकतं. त्यामुळे ही एक चांगली साईट आहे. तो जर तुम्ही थोडंफार 3-3.5 वर्ष वाट बघू शकत असाल तुमच्या घराला, स्वप्नातल्या घराला, तर मित्रांनो येथे नक्की अप्लाय करा. तर पुढचा प्रोजेक्ट कोणता चांगला आहे की यावेळेस तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो? तर तो आहे 9 to 4 त्याचा स्कीम कोड आणि प्रोजेक्टचं नाव आहे गंगाधाम टावर बिबवेवाडी. इथे 1 आणि 2 BHK आणि एक RK पण आहे. तर RK ला बाजूला ठेवू आणि 1 2 BHKचं बघू की 1 BHK किती आहे, तर इथे 26, 2 BHK किती आहे तर 18 आणि बाल्कनी सुद्धा आहे. लिटिगेशन नाही कसलं. कॉस्टिंग किती जाते तर 1 BHKची 19 लाखापर्यंत आणि 2 BHKची 24 लाखापर्यंत. हे लिहायचं राहिले इथं, तरी लक्षात असू द्या. सेपरेट MHADA बिल्डिंग आहे मित्रांनो. ही जी आहे ही बिल्डरची बिल्डिंग आहे आणि याच्या बाजूला ही MHADAची बिल्डिंग आहे. रोड टच बिल्डिंग आहे. लोकेशन ही चांगलं आहे. पोझिशन कधी आहे तर रेडी पोझिशन. बिल्डिंग पूर्ण रेडी झालेली, कलरिंग झालं आहे, सगळं झालंय. तुमचा लागल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट राहायला जायचं पेमेंट करून. तर अजून पेमेंट बद्दल माहिती सांगतो मित्रांनो. जर तुम्ही लोन काढू इच्छित असाल तर आताच ज्या ज्या लोनच्या एजन्सी आहे, जसं बँक आहे, HDFC, त्यांना कॉन्टॅक्ट करा की बाबा माझं सिबिल स्कोर एवढा आहे, मला किती लोन भेटू शकतं आणि त्या किती पर्सेंट भेटू शकतं हेही विचारा. कारण नंतर हाई घाई नको, कारण 45 दिवसाच्या आत तुम्हाला पहिले पेमेंट करायचे आहे बिल्डरला. त्यामुळे मित्रांनो तर पुढचा प्रोजेक्ट बघूया जिथं तुम्ही अप्लाय करू शकता मित्रांनो, की तो आहे स्कीम कोड 908 शुभांकर क्लारा रावे 2 BHK. हे जे दिसतं मित्रांनो इथे ही MHADAची सेपरेट बिल्डिंग आहे. लिटिगेशन कसलंही नाही. फ्लॅट तब्बल 32 आहे इथे. बाल्कनी आहे का तर यस. कॉस्टिंग ही जाते तुमची 24,63,000 प्लस सम चार्जेस, अर्थातच इन्फ्रा चार्जेस, स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन. सेपरेट MHADAची बिल्डिंग आहे जी इथं आहे आणि लोकेशन ही रावेत चांगला आहे, मुकाई चौकापासून 2 किलोमीटरच्या अंतरावर. पोझिशन डिसेंबर 28 आहे. सर्व प्रोजेक्ट मित्रांनो थोडेफार 2 ते 3 वर्ष तुम्ही वाट बघू शकाल असेच आहे. फार कमी आहे की ज्यांची OC receive आहे किंवा रेडी पोझिशन आहे आणि त्याचा आपण सेपरेट व्हिडिओ सुद्धा बनवलेला आहे जे रेडी पोझिशन आहे, तो आपल्या चॅनलला जाऊन नक्की तुम्ही बघा मित्रांनो, तुम्हाला क्लॅरिफिकेशन येईल आणि तिथं अप्लाय करायचं का नाही ते तुम्ही ठरवा मग. तर पुढचा प्रोजेक्ट बघूया मित्रांनो, जो आहे की चांगला आहे, तुम्ही अप्लाय करू शकता, ज्याचा स्कीम कोड आहे 925 आणि साईटचं नाव आहे मेरिटन टावर्स आंबेगाव 2 BHK. तर येथे लिटिगेशन नाही मित्रांनो. बिल्डिंग ही सगळी तुम्हाला कॉमन बिल्डिंगमध्ये हे सर्व फ्लॅट आहे. पोझिशन फेब्रुवारी 2026, अर्थातच बिल्डिंग कंप्लीट झालेली आहे, थोडं इंटरनल काम चालू आहे आणि तुम्हाला पोझिशन लवकरच भेटेल. माझ्या मते ही बिल्डिंग पूर्ण आहे आणि तुम्ही येथे डायरेक्ट गेल्यानंतर राहायला जाऊ शकता. तरी कॉस्टिंग याची जाते मित्रांनो 23,51,000पर्यंत. बाल्कनी आहे का? यस, 3 बाल्कनी तुम्हाला इथे भेटेल, ते एक चांगलं आहे. ड्राय बाल्कनी धरून आणि हॉलची आणि बेडरूमची बाल्कनी धरून ते एक लोकेशन चांगलं आहे, प्लॅन चांगला आहे. फ्लॅट ही तुम्हाला 23 लाख, जिथे बिल्डरची प्राइस 70-80 लाखापर्यंत जाते, तुम्हाला तो 23,51,000 मध्ये भेटतोय. फ्लॅट किती आहेत? 16 2 BHKचे. तर फ्लॅट ही कॉमन बिल्डिंगमध्ये, अर्थातच त्यांच्या ज्या अमेनिटीज आणि क्लब हाऊस वगैरे असेल तर ते तुम्हाला वापरायला भेटेल. त्यामुळे ही एक चांगली संधी आहे की तुम्ही येथे अप्लाय करू शकता. पुढचा प्रोजेक्ट बघूया की जो चांगला आहे, तुम्ही अप्लाय करू शकता. तो मित्रांनो MJ tower Wakad, MJ opera Wakad 2 BHK. येथे एक निगेटिव्ह पॉईंट आहे मित्रांनो की इथे बाल्कनी नाही, फ्लॅट 12 आहे, लोकेशन वाकड आहे, लिटिगेशन कसलंही नाही, कॉस्टिंग 26,72,000 पर्यंत मॅक्झिमम जाईल. जसं की तुमचा फ्लोअर आहे आणि हे सर्व फ्लॅट ह्या 1 2 3 4 फ्लोअरवर आहे, त्यामुळे येथे बाल्कनी नाही आणि वरती मग त्यांनी असे बाल्कनी दिले आहेत. माझ्या मते म्हाडालाही बाल्कनी द्यायला पाहिजे होती, पण ही जी बाल्कनी आहे ती म्हाडाच्या एरियामध्ये ते गिनत नाही गव्हर्नमेंट, त्यामुळे त्यांनी हे दिली नसेल असं मला वाटतं. तरी लोकेशन चांगलं आहे, फ्लॅटचं एरिया चांगला आहे आणि पोझिशन ही रेडी पोझिशन आहे. कलरिंगचं काम चालू होतं जेव्हा मी व्हिजिट केली होती. तरी तुम्ही येथे अप्लाय करू शकता मित्रांनो, एक चांगली साईट आहे. पुढची साईट आणि 10व्या नंबरला आपण इथं ठेवला आहे तर ती आहे झेन इलाइट खराडी 1 BHK मित्रांनो. ही एक इऑन IT पार्कच्या बाजूला ही साईट असल्यामुळे याचं व्हॅल्यू वाढतंय, कारण तुम्हाला जर तुमचं लोकेशन जॉबचं IT park, तुम्ही IT मध्ये असाल आणि जॉब इऑन IT पार्कमध्ये असेल तर तुम्हाला वॉकिंग डिस्टन्सवर ही याचं लोकेशन आहे. जर तुम्ही तुमच्या स्वतः न राहता रेंटवर जरी प्लॅन करत असाल तरी इथे लवकर तुमचा फ्लॅट रेंटवर जाईल, कारण येथे रेंटचे भाव अव्वाच्या सव्वा झालेले आहे आणि तुम्ही किती 20,000 पर्यंत तुम्हाला रेंट आरामात येथे भेटू शकेल. आणि तुम्ही स्वतः जरी राहू शकायचा विचार करत असाल तर तेही चांगलं आहे, कारण इऑन IT park असल्यामुळे याची काय म्हणतात बसची सुविधा फार योग्य आहे आणि माझ्यामध्ये पुढे मेट्रोही पुढे असं वाघोलीला जाणार आहे तर इथे कनेक्ट होऊ शकते. तर हे बघायचं गोष्ट आहे की कसा याचा डेव्हलपमेंट होतो मेट्रोचा इकडे. तर सेपरेट MHADAची बिल्डिंग आहे, ही 5 फ्लोअरचीच बिल्डिंग आहे आणि कॉस्टिंग फारच कमी म्हणजे 15,40,000मध्ये तुम्हाला येथे फ्लॅट मिळू शकतो आणि एरिया चांगला आहे, बाल्कनी सुद्धा आहे, तब्बल 32 फ्लॅट आहेत आणि पोझिशन डिसेंबर 2026 आहे. तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता मित्रांनो. तर पुढील साईट बघूया, टॉप टॉवर. ह्या बाकीच्यांना मी नंबरिंग दिले नाही, जे 2-3 आहे ॲड केलेले, तर तुम्ही ठरवा तुम्हाला इथे अप्लाय करायचं का नाही. तरी जे चांगले आहेत ते मी ह्या लिस्टमध्ये ॲड केले आहेत. तर पुढचा आहे मित्रांनो 916 टॉप टॉवर वाकड. लिटिगेशन कसलंही नाही, लोकेशन फिनिक्स मॉलच्या बाजूला वाकड आहे, सर्वांनाच माहिती आहे फिनिक्स मॉल. फ्लॅट ही 25 आहे, बाल्कनीही आहे, तुम्ही कॉमन बिल्डिंगमध्ये तुम्हाला फ्लॅट येथे भेटतोय. कॉस्टिंग याची नाम मात्र आहे, अर्थातच 14,54,000, हेही कोणासाठी जास्त आहे मित्रांनो. पण तुम्ही पुण्यासारख्या ठिकाणी जेथे फ्लॅटचे रेंट, फ्लॅटचे प्राइस 70 ते 80 लाख मिनिमम झाले आहे, तेही तुम्हाला लांबच्या लोकेशनला, तेथे तुम्हाला वाकड आणि हायवेच्या बाजूला जो फ्लॅट भेटतोय त्याची किंमत फक्त 14,54,000 आहे आणि याचं लेआउटही फार छान आहे. एका फ्लोअरला 1 BHK, 2 BHK, 3 BHK सगळे आहे, पण MHADAसाठी 1 BHK असल्या कारणाने त्याचंही लेआउट चांगलंच आहे, बाल्कनी सुद्धा आहे. तुम्ही येथे अप्लाय करू शकता.
कुबेर अँटोनिया हाही चांगला एक प्रोजेक्ट असा वाटतोय मला, कारण हे वरती जे दिलं हे कमर्शियल आहे आणि याच्यावरती हे म्हाडाचे 9, 10, 11 फ्लोअरला फ्लॅट आहेत. तर बाल्कनी यस आहे, फ्लॅट 15 आहे, लोकेशन वाकड आहे, जे टिपटॉप हॉटेलच्या बाजूला ही साईट आहे आणि मुंबई पुणे हायवे अर्थातच बाजूला आहे. तर लिटिगेशन कसलंही नाही. कॉस्टिंग 25,74,000 पर्यंत जाते आणि सेपरेट MHADA फ्लॅट, अर्थातच MHADA फ्लॅट आहे आणि मागे बिल्डरचे फ्लॅट आहे. तर मला वाटतं म्हाडाला इथूनच लिफ्ट देतील वरती जायला आणि तुम्हाला इकडे त्यांची जे अम्युनिटीज असेल बॅक साईडला त्याचा ॲक्सेस नसेल, हे लक्षात असू द्या. पोझिशन कधी आहे तर ते आहे 2027. जर पार्किंग म्हाडाची त्यांनी मागं दिली तर तुम्हाला याचं इकडे त्यांच्या ज्या अम्युनिटीज आहेत त्यांना वापर भेटू शकतो. जर रूफटॉपवर असेल तर भेटणार नाही माझ्या मते, पण बॅक साईडला स्पोर्ट्स ग्राउंड वगैरे असेल तर पार्किंग जर दिली इकडे, तर समोरच दिली किंवा बाहेर दिली म्हाडासाठी तर ते प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. तरी तुम्ही सगळा विचार करून अप्लाय करा. पोझिशन एप्रिल 2027 आहे, हे लक्षात असू द्या. तर पुढची साईट कोणती आहे मित्रांनो, तर ती आहे Camellia phase 1 Wakad, scheme code आहे 921. हीही चांगली साईट आहे, तुम्ही येथे अप्लाय करू शकता. कॉस्टिंग 20,74,000 पर्यंत जाते. बाल्कनी नाही मित्रांनो येथे. फ्लॅट 34 आहे, लोकेशन चांगलं आहे. हिंजेवाडी फेज, हिंजेवाडी जो सर्कल आहे त्याच्या बाजू, हिंजेवाडी चौकाच्या जवळच आहे. अर्थातच मेट्रोची कनेक्टिव्हिटी तुम्हाला चांगली आहे इथे, कारण मेट्रोचे जाळे पुण्यात सर्वत्र पसरत आहे. त्यामुळे इथे फ्लॅट भेटला म्हणजे तुम्ही पुण्याच्या कोणत्याही भागात मेट्रो थ्रू कनेक्ट होऊ शकता. ही एक डोक्यात असू द्या आणि अप्लाय करा. लिटिगेशन नाही. कॉस्टिंग 20,47,000 पर्यंत बसते. इन्फ्रा चार्जेस माझ्या तरी मते हा घेणार आहे बिल्डर, तरी तुम्ही म्हाडाला सविस्तर तुमची म्हणणे मांडू शकता की हा इन्फ्रा चार्जेस घेत आहे बिल्डर, तर त्याप्रमाणे बोललं तर काम होईल मित्रांनो. तरी पोझिशन कधी आहे तर जून 26. तर अशा प्रकारे मित्रांनो सर्व फ्लॅट चांगले आपण बघितले आहेत. तुम्हाला काय वाटतं, अजून तुमच्या मनात कोणते फ्लॅट आहे की तुम्ही इथे अप्लाय करणार पाहिजे? कारण ह्यावेळेसचे भरपूर साऱ्या साईट्स आहे आणि चांगले चांगले फ्लॅट आहे, त्यामधून मी काही चांगले काढून ह्या स्लाइडमध्ये टाकले व तुमच्या समोर मांडले आहे. तुम्हाला काय वाटतं हे प्रोजेक्ट कसे आहे आणि तुम्ही येथे अप्लाय केलं का नाही तेही सांगा. तुमच्या मनाप्रमाणे अजून कोणते असतील व त्याचा तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे असेल तर त्याचाही आपण नक्की करूया. तरी चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो व पुढील व्हिडिओमध्ये आपण नवीन माहिती घेऊया. तरी सध्या तरी येथेच थांबूया मित्रांनो. धन्यवाद.